उभा क्षणभरी देवाची द्वारी उभा क्षणभरी
देवाची द्वारी उभा क्षणभरी, देवाची द्वारी उभा क्षणभरी,
देवाची द्वारी उभा क्षणभरी देवाची द्वारी उभा क्षणभरी
देवाची द्वारी उभा क्षणभरी, देवाची द्वारी उभा क्षणभरी,
ओ देवाची द्वारी उभा क्षणभरी देवाची द्वारी उभा क्षणभरी तेने मुक्ती चारी साधियेला साधियेला हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा
देवाची द्वारी उभा क्षणभरी, देवाची द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्ती चारी साधियेला
साधियेला हरिमुखे म्हणा
हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे
हरिमुखे म्हणा.
आता आपण आज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये आपण प्रवेश केलेला आहे. देवाची द्वारी उभा क्षणभरी. आता एक एक शब्दाचा अर्थ आपण पाहू. देवाचे द्वारी मग कोणता देव? इथे शंका निर्माण होते, कोणता देव? त्या देवाचं उत्तर शास्त्रकारांनी सांगितलं. म्या बोलविला वेदू बोले, म्या चालविला सूर्य चाले, म्या हलविला प्राणुहाले, जो सर्व जगाते चालिता, समुद्रे रेखान ओलांडावी, पर्वते बैसकान संडावी, पृथ्वी या भूते वहावी आज्ञा माझी, चाले हे शरीर कोणाचे, सत्य कोण बोलविते, हरिविन देखवी ऐकवी एक नारायण, तयाचे भजन चुकू नका. अनेक प्रमाण आहेत. असा तो भगवान परमात्मा शास्त्राने ज्याच्याकडे बोट दाखवला तो देव, त्याच्या द्वारामध्ये तुम्ही क्षणभर उभे राहा असं ज्ञानोबरायांचं म्हणणं आहे. आता देव देवाचे द्वारी हा पहिल्या टोकावरचा पहिला शब्द आहे. मला सांगा, द्वार जे आपण म्हणतो ते देवाला आहे का देवळाला आहे?
देवळाला द्वार आहे, बरोबर आपल्या दृष्टीने. पण ज्ञानोबाराय देवाची द्वारी म्हणतात, मग देवळाची द्वारी का म्हटलं नाही? अहो देवळाची द्वारी ब्राह्मण लोक किती पिढ्याच्या पिढ्या सेवा करतायत, मग त्यांना चार मुक्त्या मिळाल्या का? एकही नाही मिळाली, आणखी चार कुठं आहेत? मग देवळाची द्वारी म्हटलं नाही, देवाची द्वारी, देवाची द्वारी. मग द्वार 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 म्हणजे काय? द्वार म्हणजे सेवा, देवाची सेवा. मग देवाची सेवा म्हणजे माळकरी होणं, एकादशी धरणं, आळंदी पंढरपूर जाणं, सगळं असं आहे का? नाही, हे बिलकुल सांगितलेलं नाही. तेही करा, पण सर्वात मोठी सेवा कोणती? जनसेवा, हीच विश्वर सेवा. हे देवाचं द्वार आहे. ही सेवा जर तुम्ही केलात, उदाहरणार्थ आपण आता हा नामयज्ञ या ठिकाणी सुरू केला आहे, आज पहिला दिवस आहे. पहिल्या दिवसामध्ये या कीर्तनामध्ये ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं ते देवाचं द्वार आहे. काय आहे? मग इथं अन्नदान करणारे असोत, साऊंड सिस्टीमवाले असोत, गाणारे असोत, वाजवणारे असोत, समोर येऊन बसणारे असोत, अंधाऱ्यात झोपणं का असेना, अंधाऱ्यात झोपणं का असेना, पण समोर मंडपात, कारण हा धर्ममंडप आहे, या धर्ममंडपामध्ये येऊन बसणे ही देवाची सेवा. इथे यायला पुण्य लागतं. काही काही लोक आठ दिवसपर्यंत धक्का लागू देत नाही मंडपामध्ये. बरेच लोक लांबून पाहतात, बुवा उच्चापुरा आहे का, दांडगा दुंडगा आहे का, का बाजूले साले लावून आहे का? बरेच लोक आपल्याला पाहायला मिळतात. अरे तो कवळा का असेना, तो काय सांगणार आहे, एवढं पाय ना, बाकीचं रिकामं काम करू नको. हा धर्ममंडप आहे आणि धर्ममंडपामध्ये धर्माची मूर्ती भगवान परमात्माचं अधिष्ठान आहे, विष्णू महापुराण आहे, सप्ताहाची मांडणी झालेली आहे. या ठिकाणी आपले बहिरम बाबा आहेत. मग हे देवाचं द्वार आहे, इथे सेवा करा, इथे फट टाका, पखवाज करता कणिक आणा, पखवाजला गठ्ठे आणून द्या, हातोडी आणून द्या, टाळ मोकळे करा, वाजवणाऱ्या गाणाऱ्यांची सेवा करा. जसं जसं तुमच्या इच्छाला येईल ते ते करा, म्हणजे तुमची सेवा आहे देवाची द्वारी. आता पुढचा शब्द आहे उभा. उभा हा कोणता शब्दाच्या विरोधात आहे? बसल्याच्या विरोधात आहे. उभा हा शब्द बसल्याच्या विरोधातला आहे. बसला उभा, मग या ठिकाणी तसा अर्थ घ्यायचा का? नाही. उभा शब्दाचा अर्थ आहे तत्पर. उभा म्हणजे तत्पर. आता नुकतीच विधानसभाची निवडणूक झाली, बरोबर आहे की नाही? मग तो उमेदवार काय म्हणतो? हा, उभा आहे नाही, तो म्हणतो मला प्रचंड बहुमतांनी विजयी करा आणि आपल्या सेवेची संधी द्या. म्हणजे तो सेवा करण्याकरता उभा आहे, पण त्याला मेवाही मिळतो ना मग, बरोबर आहे की नाही? मग सांगण्याचं तात्पर्य उभा म्हणजे तत्पर. तुमचे जेवढे काही घराणे असतील तेवढे घराणे मी विधानसभेमध्ये घेऊन जाईल आणि तुमचे प्रश्न सोडवून आणेल. याचा अर्थ आहे सांगत असताना उभा म्हणजे तत्पर, उभा म्हणजे तत्पर हा शब्द आहे. वाटप आहे उभा, भेटीची विटेवरी उभा आनंदाचा कंद तुकानाचे छंदे नाम घोषे.
आवडी
उभा भाविकासाठी उभा भाविकासाठी उभा भाविकांसाठी भाविकांची सेवा करण्याकरता तो तत्पर आहे. उभा म्हणजे, कारण ही मराठी भाषा आहे. मराठी भाषा एवढी विचित्र भाषा आहे, आपले पोरं मराठीमध्ये नापास होतात. याला कारण काय? पोरं पेपर लिहिताना स्वल्पविराम, ऱ्हस्व, दीर्घ, अनुस्वार, प्रश्नार्थक चिन्ह, पूर्णविराम हे सगळं खाऊन टाकतात पोरं. म्हणून उत्तर बरोबर असलं तरी शिक्षक त्याला काट मारतो, झिरो मारतो. हा म्हणतो मी उत्तर बरोबर लिहिलं. अरे बाबा, जिथे पहिली विलांटी पाहिजे होती तिथे तू दुसरी दिलेली आहे, जिथे स्वल्पविराम पाहिजे होता तो तू विसरलेला आहे, कसं काय तुला उत्तर बरोबर मिळेल? मराठी भाषा आहे, तिचं नाव आहे मराठी. अठ्ठेज मर, कुठे जाऊ? अठ्ठेज मर, मर मर आठी, आठी मर. ही जर भुसावळकरची भाषा आहे बरं का. मर आठी, इथंच मर, कुठे जाऊ नको. इंग्रजीला काही प्रॉब्लेम नाही. इंग्रजीचा असं आहे, पहिलं कॅपिटल अक्षर घेतलं आणि मध्ये तुम्ही काहीही लिहिलं लपेटीमध्ये बरोबर धरलं जातं. मराठीमध्ये तसं नाही. म्हणून सगळ्यात श्रीमंत भाषा आपली मराठी भाषा आहे बरं का. माझा मराठाची बोल कौतुके, अमृतातेही पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मिळविना. इंग्रजीत जाऊ द्या हो, मराठीमध्ये एक एक शब्दाला वीस वीस अर्थ आहेत बाबा, एक एक शब्दाला वीस वीस अर्थ आहेत, बरोबर आहे की नाही? अशी मराठी आहे. आणि तसं इंग्रजीमध्ये नाही. इंग्रजीमध्ये K I N G king, king म्हणजे राजा, K I N G king, king म्हणजे राजा, K I N G king, king म्हणजे राजा, दुसरा शब्दच नाही. तुम्ही मुंबई जा का दिल्ली जा, K I N G king. तसं आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे का? मराठीत जर राजा शब्द उच्चारला तर राजा म्हणजे राजा, बिब्रत म्हणजे राजा, भूपती म्हणजे राजा, नृपती म्हणजे राजा, किती शब्द आहेत. मग श्रीमंत आपण आपली भाषा आहे का इंग्रजी? पण काही लोकांना इंग्रजी बोलण्यामध्ये आनंद वाटतो. इंग्रजी बोलण्यामध्ये म्हणजे ज्ञानोबारायांनी एवढं ब्रह्मज्ञान ज्ञानेश्वरीमध्ये ओतलं, त्यांना इंग्रजी आली नसती का? नाही, आली असती, पण त्यांनी तो वापर केला नाही. आपली श्रीमंत भाषा आहे म्हणून इंग्रजी भाषेला किती स्वर आहेत बरं हो?
इंग्रजी भाषेला किती स्वर आहेत? कोणते कोणते? A E I O U. किती स्वर आहेत? हां, मराठी भाषेला किती आहेत? कोण सांगा? मराठी भाषेला किती स्वर आहेत? जोरात बोला. सोळा. किती स्वर आहेत? सोळा. म्हणून श्रीमंत भाषा पाचवाली का सोळावाली? सोळावाली. विठ्ठल. मग देवाचे द्वार म्हणजे सेवा, उभा म्हणजे तत्पर. इथपर्यंत आपण आलो. सेवा करण्याच्या बाबतीत जो तत्पर आहे क्षणभरी. आता काय सांगितलं? क्षणभरी म्हणजे इंद्रादिकांच्या आयुष्याच्या मानाने आपलं आयुष्य क्षणभरी आहे. बरोबर आहे की नाही? क्षणभंगूर नाही म्हणून क्षणभरी. देवाचे द्वारी उभा क्षणभरी तेने मुक्तीचारी साधिल्या. बरोबर आहे की नाही? म्हणजे देवाच्या दरबारात तुम्ही क्षणभर सेवा करा, तुम्हाला चार मुक्त्या. बरोबर आहे ना? अगदी बदल नाही. हे तुमचं आमचं म्हणणं झालं. जर हे बरोबर राहिलं असतं तर शेवटच्या चरणामध्ये ज्ञानोबारायांनी शेवटल्या अभंगात लिहिलं नसतं. काय लिहिलं? सर्व सुख गोडी साही शास्त्र निवडी रिकामा. देवाचे द्वारी उभा क्षणभरी पहिलं तुम्ही बरोबर म्हटले. मग शेवटच्या अभंगात का लिहिलं? सर्व सुख गोडी साही शास्त्र निवडी एका रिकामा अर्धघडी. म्हणजे सहा शास्त्र अठरा पुराण सगळ्यांचं म्हणणं आहे रिकामा घडीवर राहू, आणि इकडे म्हणतात उभा क्षणभरी. मग याचा तुम्ही अर्थ काय लावणार? अहो, त्या क्षेत्रामध्ये शिरण्याकरता पहिल्यांदा सोपं सांगावं लागतं. काही नाही हो, एकशे आठ मणींची तुळशी माळ घालायची, तुळशीला पाणी टाकायचं, सूर्यनारायणाला पाणी, आईवडिलांची सेवा, एकादशी धरायची, सोमवार करायचा, आळंदी पंढरीची वारी करायची आणि ग्रामस्थांचे जेवढे काही कार्यक्रम आहेत त्याच्यामध्ये सगळ्यांनी हिरारीने भाग घ्यावा. बस झाला तुमचा परमार्थ. तेने मुक्तीच्या साधी भक्ती तो कठीण सुळावरील पोळी. मग एकदाचा का तो तिथे घुसला, तो जसा जसा पुढे जातो आणि मग त्याला ते सगळे ब्रह्मज्ञानाची ज्या वेळेला प्राप्ती होते आणि मग त्याला कळतं आता परिपक्व होण्यासाठी मला याच मार्गाने जायचं आहे. म्हणून ज्ञानोबाराय म्हणतात देवाची द्वारी उभा क्षणभरी. देवाचं द्वार म्हणजे सेवा, उभा म्हणजे तत्पर, सेवा म्हणा किंवा भक्ती म्हणा एकच आहे. देवाचं द्वार म्हणजे सेवा, उभा म्हणजे भक्ती, क्षणभर म्हणजे जन्मभर. सरळ अर्थ लावायचा, क्षणभर म्हणजे जन्मभर, जन्माला आल्यापासून मरेपर्यंत क्षणभर म्हणजे जन्मभर. क्षणभरी देणे मुक्तीचारी, मग त्याला चार मुक्ती मिळतील. मग आता चार चार मुक्ती कोणत्या याच्या उच्चार आपण वेळ उरला तर करू. विठोबा रखुमाई.
हरी विठोबा रखुमाई, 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 विठोबा रखुमाई.